नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे आपण यापूर्वी बघितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल अशी परिस्थिती अधूनमधून तयार होते आहे महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो अहिल्याबाई नगर छत्रपती संभाजीनगर जालना अकोला बुलढाणा अमरावती यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे सोलापूर सांगली कोल्हापूर सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही मोठी ढगाळ परिस्थिती तर सिंधुदुर्गमध्ये पावसाचं अनुकूल स्थिती आहे अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र अतिशय प्रभावी झालेलं असून केरळपासून जवळपास गोव्यापर्यंत मोठी पावसाची परिस्थिती किनारपट्टी भागात तयार झालेली आहे याचा परिणाम आजही महाराष्ट्रात होण्याची शक्यता असून रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कायम आहे काही प्रमाणात विदर्भातही पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं मराठवाड्यातही पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं मध्ये बघतो काल मालदीवच्या दक्षिणेला आणि जवळपास अंदमान निकोबार बेटांच्याही मध्यावर श्रीलंकेच्या मध्यावर मान्सून येऊन थांबला आहे दोन्ही समुद्रात वातावरण चांगलं असल्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती आहे परंतु आपल्याला माहीतच आहे की अंदमानात मान्सून आल्यानंतर साधारण एक सप्ताहानंतर केरळमध्ये मान्सून येतो आणि त्याच फरकाने थोडाफार मान्सून जरी सरकला तरी तीस एकतीस तारखेलाच केरळमध्ये मान्सून येऊ शकतो अशी परिस्थिती आहे जे एफ एस मॉडेलचा अंदाज जर बघितला तर आज महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या विभागात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे उद्या बंगालच्या उपसागरातील वातावरणाचा प्रभाव वाढून त्याचं डिप्रेशन तयार होईल दरम्यान केरळ दरवळील सिस्टम कमजोर होईल पंचवीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसात थोडी घट होण्याची शक्यता आहे मात्र अठ्ठावीस तारखेपासून वादळ विरुद्ध दिशेने गेल्यामुळे मोठी उघडी तयार होण्याची शक्यता आहे मात्र आपण बघतो दरम्यानच्या काळात अरबी समुद्रातही मान्सूनपूरक वातावरण तयार होणार आहे एकतीस तारखेलाच केरळच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल एक जूनपर्यंत मान्सून बऱ्यापैकी प्रगती करेल असं दिसते दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून मान्सून पुढे सरकण्यात त्याची मदत होईल बंगालच्या उपसागरात उद्या वादळी परिस्थितीचा प्रभाव वाढणार आहे हे वातावरण उत्तर पूर्व भागात सरकण्याची शक्यता आहे मात्र दरम्यानच्या काळातच मालदीवच्या दरम्यान नवीन पावसाची सिस्टम तयार होत असल्यामुळे मान्सूनची प्रगती होण्यास मदत होईल साधारण तीस तारखेला नवीन कमी दाबाचं क्षेत्र केरळच्या आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात तयार होईल आणि त्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास मदत होईल स्कायमेटनुसार एकतीस तारखेला अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण केरळच्या आजूबाजूने असल्यामुळे त्यामुळे एक दोन तीन असं वातावरण पुढे सरकत जाईल मान्सूनची महाराष्ट्रातील निर्धारित तारीख ही सात आहे त्यामुळे मान्सून वेळेत किंवा वेळेच्या अगोदर महाराष्ट्रात सुद्धा येऊ शकतो परंतु जोरदार पावसाला सुरुवात होण्याकरता थोडा अवधी लागेल केरळच्या आजूबाजूने पावसाची परिस्थिती ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली आहे त्यामुळे महाराष्ट्रात थोडं पावसाळ्यात चोवीस तारखेला बंगालच्या सागरातील वातावरण हे अधिक व्यापक बनणार आहे त्यामुळे मान्सूनला पुढे सरकण्यास सध्या तरी अनुकूल परिस्थिती आहे वादळी परिस्थिती पूर्व भारताकडेच जाणार याचं जवळपास निश्चित झालं केरळमध्ये तीस एकतीस तारखेला मान्सून दाखल होण्यास अनुकूल परिस्थिती आहे सध्या महाराष्ट्रात तयार होत असलेलं वातावरण हे स्थानिक स्वरूपाचं आहे अरबी समुद्रात असलेल्या कमी दाबामुळे काही ट्रफलाईन दक्षिण भागातून महाराष्ट्राच्या जात असल्यामुळे महाराष्ट्रात पाऊस पडतो आहे हा पाऊस पुढे एक दोन दिवस पडत राहील परंतु सध्या ही मान्सूनपूर्व सरी आहेत महाराष्ट्रात मान्सून वेळेतच दाखल होईल सहा सात तारखेला मान्सून गोवा आणि दक्षिण कोकणात येण्यासाठी वातावरण राहणार आहे जळगावमध्ये चव्वेचाळीस अंश तापमान आज राहणार आहे अकोल्यात त्रेचाळीस नांदेड आणि नागपूरला बेचाळीस तर चंद्रपूर सोलापूरला नाशिकला एक्केचाळीस अंश यशस्वी तापमान राहील उष्णतेची लाट कायम आहे वादळी परिस्थिती ही महाराष्ट्राकडे किंवा मध्य भारताकडे सरकत नाही आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठं पावसळी वातावरण वगैरे आता लगेचच तयार होणार आणि विरळ स्वरूपात पाऊस पडत राहील पण साधारणपणे हा तीस एकतीस तारखेपर्यंतचा किंवा एक, कि एक जूनपर्यंतचा अंदाज आहे मात्र कोकण किनारपट्टीला मान्सून पूर्व सरींचा प्रभाव वाढणार आहे कारण जसं वादळ पूर्व भारताकडे सरकेल तसं महाराष्ट्रहून वारे वाहतील आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव वाढेल तो बंगालच्या बसागरात आज चक्राकार स्थिती किंवा डिप्रेशन तयार होईल हे पूर्व भारताकडे जात आहे तरी देखील मान्सून पुढे सरकण्यासाठी या बादळाची मदत होणार आहे ही वादळी स्थिती साधारण सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत राहील नंतर हिचा प्रभाव संपेल आणि पुन्हा एकदा अरबी समुद्रातून मान्सूनसाठी पूरक स्थिती निर्माण होईल साधारण आपला अंदाज आहे की तीस एकतीस तारखेलाच केरळमध्ये मान्सून दाखल होईल केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर चार पाच दिवसामध्येच महाराष्ट्रापर्यंत तो मजल मारेल असा अंदाज आहे ही वादळी परिस्थिती पूर्व भारताकडे सरकेल जशीही पूर्व भारतात पोहोचेल तसं बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून महाराष्ट्रावरून खेचले जातील च्या पर्वतरंगांच्या आजूबाजूने आणि कोकण किनारपट्टींकडे या ढगाळ परिस्थिती आणि हलक्या सरी होणार आहेत साधारण एकतीस मे किंवा एक, एक जूनपासून पुन्हा एकदा मान्सूनचा पुढचा प्रवास गतिमान होणार आहे परंतु आपला अंदाज आहे की सव्वीस तारखेपासून तीस तारखेच्या दरम्यान मान्सूनची प्रगती थोडी मंद राहील महाराष्ट्रामध्ये वेळेतच मान्सून पोचेल आणि सहा सात तारखेलाच महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचं वातावरण तयार होईल आपण सध्या तरी धूळ संदर्भात कुठल्याही तारखा दिलेल्या नाहीत ते आपण योग्य वेळेस देणार आहोत आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय